आर.सी.एफ शाळा बंद करण्याच्या निर्णयाला पालकांचा जोरदार विरोध. आमदार पत्नी शिवसेना नेता मानसी दळवी यांनी अधिकाऱ्याला दिला चोप. अलिबाग तालुक्यातील कुरुळ येथील आर.सी.एफ शाळा बंद करण्याच्या हालचाली सुरू झाल्या असून शाळा बंद करण्यास विद्यार्थी तसेच पालकांनी जोरदार विरोध दर्शविला आहे. शाळा बंद करणार असल्याचे समजताच शेकडो पालक शाळेत एकत्रित येत त्यांनी शाळा व्यवस्थापन, आर.सी.एफ कंपनी व्यवस्थापन व शिक्षण विभागाला जाब विचारला. यावेळी पालकांचे नेतृत्व अलिबाग आमदार महेंद्र दळवी यांच्या पत्नी शिवसेनेच्या जिल्हा परिषद माजी गटनेत्या मानसी दळवी यांनी केले. मानसी दळवी यांनी पालकांची भूमिका जोरदारपणे उचलून धरीत शाळा बंद करण्यात येऊ नये असा इशारा कंपनी व्यवस्थापन तसेच शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांना दिला. यावेळी मानसी दळवी यांच्या रोषाला शिक्षण विभागातील तीन अधिकाऱ्यांना सामोरे जावे लागले. दळवी यांनी दुर्गावतार धारण करीत थेट या अधिकाऱ्यावर हात दाखवत शाळा वाचवण्यासाठी आपली दबंगगिरी दाखवून दिली. यानंतर लवकरच कंपनी प्रतिनिधी, डेक्कन एज्युकेशन सोसायटीचे प्रतिनिधी, शिक्षण विभागातील अधिकारी, पालक यांची एकत्रित बैठक घेऊन सकारात्मक मार्ग काढण्याचे ठरवल्यानंतर पालक शाळेतून माघारी परतले. आर.सी.एफ कंपनीतर्फे अलिबाग तालुक्यातील कुरुळ येथे शाळा उभारण्यात आली आहे. या शाळेचे व्यवस्थापन पुणे येथील डेक्कन एज्युकेशन सोसायटी संस्थेकडे आहे. मागील काही दिवसापासून शाळा बंद करण्यात येणार असल्याचे सांगण्यात येत आहे. यापुढे संस्था शाळा चालवण्यास इच्छुक नसून याबाबत संस्थेने यापूर्वीच आर.सी.एफ कंपनी व्यवस्थापनसोबत पत्रव्यवहार केला आहे. मात्र शाळा सुरू राहावी यासाठी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी शाळा व्यवस्थापन विरोधात उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे.